श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. बघा, आपल्या घरामध्ये कोणतीही पूजा असो, सर्वप्रथम आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतो. त्याचबरोबर तुळशी मातेची देखील विधिवत पूजा करतो, कारण हळद ही माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. म्हणून हे आपण सगळ्यात पहिल्यांदा पूजाविधीच्या अगोदर करून घेतो. त्यानंतर आपल्या घरामध्ये जी कोणती पूजा करायची आहे त्याला आपण सुरुवात करतो, कारण असं म्हटलं जातं की आपल्या मुख्य प्रवेशद्वारातून माता लक्ष्मी प्रवेश करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अन्नपूर्णा मातेची पूजा आणि दत्त जयंती निमित्तची पूजा याबद्दलची माहिती घेणार आहोत. तर तत्पूर्वी आपण आपल्या घरामध्ये जे काही रोजची देवपूजा करतो ती देवपूजा आटपून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपण आपल्या जो पौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णा देवी यांची पूजा करणार आहोत तो वि पूजाविधी कसा करायचा ते पाहणार आहोत किंवा त्याबद्दलचं सगळी माहिती, महत्त्व आपण इकडे आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, दरवर्षी अन्नपूर्णा जयंती ही मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते. तसेच यावर्षी अन्नपूर्णा जयंती कधी आहे किंवा अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी काय करावे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा देवीला विशेष महत्त्व आहे. अन्नपूर्णा जयंती ही अन्नपूर्णा देवीला समर्पित आहे. अन्नपूर्णा जयंती दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने घरातील ऐश्वर वाढते. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करून जीवनातील अनेक दुःख दूर होतात. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवास देखील केला जातो. अशी मान्यता आहे की या दिवशी पूजा केल्याने अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळतो आणि तिच्या कृपेने घरामध्ये अन्नधान्याची कमतरता होत नाही. तर जाणून घेऊयात अन्नपूर्णा जयंती कधी आहे आणि अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी काय करायचे आहे. तर अन्नपूर्णा जयंती यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा चौदा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार असून ही पौर्णिमा पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे पंधरा डिसेंबर रोजी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाणार आहे. तर बघा, अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत. त्यानंतर देवघर गंगाजल टाकून स्वच्छ करायचं. या दिवशी तुम्ही उपवास करणार असाल तर उपवास करण्याचा संकल्प करा. देवघराच्या जवळ अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवा. अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो समोर धूप आणि दिवा लावा. पूजेसाठी हळदी, कुंकू, अक्षदा, नैवेद्य, तुळशीची पाने ठेवा. नैवेद्यामध्ये शिरा, पुरी आणि भाज्या तयार करून ठेवा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीच्या स्तोत्राचा आणि मंत्राचा जप करा. त्यासोबत देवीला अक्षदा, फुले समर्पित करा. पूजा संपल्यानंतर कुटुंबातील सदस्यांनी या प्रसादाचे वाटप करून सर्वांनी एकत्र प्रसाद ग्रहण करायचा आहे. या पूजेमध्ये देवीचा मंत्र आहे ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः असा एकशे आठ वेळा आपल्याला हा जप करायचा आहे. बघा, यंदा मार्गशीर्ष पौर्णिमा रविवार पंधरा डिसेंबर रोजी आहे. या दिवशी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. अन्नपूर्णा जयंती ही पार्वती देवीला देखील समर्पित आहे. पौराणिक कथेनुसार या दिवशी माता पार्वतीने अन्नपूर्णेचे रूप धारण केले होते. या दिवशी शुद्ध मनाने विधिवत देवी अन्नपूर्णेची पूजा केल्याने घरामध्ये अन्नधान्याची कधीच कमतरता भासत नाही आणि घरामध्ये अखंड सुखसमृद्धी राहते. यासाठी काही नियमांचे पालन करणे देखील आपल्याला तितकेच महत्त्वाचे सांगितले गेलेले आहे. तर आता आपण अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी कोणत्या कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे ते देखील पाहणार आहोत. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला आपलं स्वयंपाकघर स्वच्छ ठेवायचं आहे. अन्नपूर्णा देवीचा वास आपल्या स्वयंपाकघरात असतो. मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीची पूजा करत असाल तर तुमचे स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा. तसेच या दिवशी स्वयंपाकघराचीही पूजा करा. या दिवशी स्वयंपाकघरात दिवे लावायची परंपरा आहे. त्यानुसार स्वयंपाकघरात किती दिवे लावायचे आहेत हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर बघा, अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स स्वयंपाकघरामध्ये दिवे लावणे खूप शुभ मानले जाते. मान्यतेनुसार पिठाचा दिवा लावणे सर्वात पवित्र मानले जाते. पिठाचा दिवा लावल्याने अन्नपूर्णा माता प्रसन्न होते आणि आपल्याला सौभाग्य प्राप्त होते. याशिवाय जर तुम्हाला वारंवार आर्थिक समस्या येत असतील तर तुम्ही पिठाचा दिवा सतत लावू शकता, हे फायदेशीर आहे. त्यानंतर बघा, स्वयंपाकघरामध्ये चौमुखी दिवा लावल्याने विशेष लाभ होतो. असे केल्याने अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. दिवा पवित्रतेचे प्रतीक आहे आणि स्वयंपाकघर हे पवित्र असते. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी उत्तर किंवा पूर्व दिशेला चौमुखी दिवा लावणे शुभ मानले जाते.
या उपायामुळे व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. आता बघा, हे दिवे लावण्याचं काय महत्त्व आहे, तर स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा वास असतो, म्हणून आपलं स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवावे. दिवे लावल्याने स्वयंपाकघरात पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा संचारते. पण लक्षात ठेवा, दिवा हा साजूक तुपाचा असावा आणि दिवा लावताना मंत्रजप करावा. आता हा मंत्रजप कोणता आहे हे देखील मी तुम्हाला इथे शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. बघा, कोणतीही पूजा किंवा कोणताही उपाय जो असतो तो आपण मनापासून आणि आत्मीयतेने केला तर ती आपली जी पूजा असते, सेवा असते, ते देवापर्यंत अगदी सहजपणे पोचते आणि त्या पूजेचे, सेवेचे फळ आपल्याला जे आहे ते निश्चितच चांगले आणि योग्यप्रमाणे मिळते. तर बघा, हा अन्नपूर्णा मातेच्या आपण जेव्हा पूजा करतो आणि त्यावेळेस जेव्हा आपल्याला हा दिवा स्वयंपाकघरामध्ये लावायचा असतो त्यावेळेस आपल्याला अन्नपूर्णा सदापूर्ण शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धाय भिक्षा देहीच पार्वती ओम ह्रीं नमो भगवती माहेश्वराय अन्नपूर्णे स्वाहा कैलास साधक कंदराय लकरी गौरी उमाशंकरी कौमुरी निग मार्थ गोचकरी ओंकार बीजेश्वरी मोक्षद्वार कपाट पाटनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देई कृपावलंबकनकरी माता अन्नपूर्णेश्वरी असा हा मंत्र आहे. बोलायला बघा, हा मंत्र मी स्क्रीनवरती लावलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही बोलू शकता. इथे बघा, मी तुम्हाला एक पौराणिक कथा सांगते. गौरी अन्नपूर्णा कशी झाली ही सुंदर कथा पुराणात आहे. बघा, गौरी ही भौतिक समृद्धीची देवता. अन्नधान्य, वात्सल्य, धन संपत्ती, सौंदर्य, मांगल्य, कौटुंबिक सौख्य हे सारं काही तिचीच कृपा आहे. आणि शिव म्हणजे विशुद्ध ज्ञान, योग, वैराग्य, ब्रह्मज्ञान याचे ते अधिष्ठान. शिव पार्वती एकदा कैलाशी निवांत गप्पा मारत बसले होते. बोलण्यात असताना मग्न ते शिव म्हणाले, ब्रह्म सत्यम जगदमिदम, ब्रह्म सत्य आहेत, बाकी सब झूट. पार्वती म्हणाली, अहो हे सुंदर विश्व. शिव म्हणाले, साफ खोटं, आभासी आहे. विश्वातील सौंदर्य, मांगल्य, नातीगोती तेही असत्य. बर मग आपण खातो ते अन्न तरी तेही खोटं, असत्य, आभासीच, फक्त ब्रह्मच सत्य आहेत का? असं पार्वती म्हणाली. तर झालं, गौरीला थोडा राग आला. ती म्हणाली, बरं तुमचं ज्ञान वैराग्याचं खरं, बाकी सगळं आभासी ना. या क्षणी मी अंतर्ध्यान होते. गौरी गुप्त होताच जंगलातले मांगल्य लोपले, नात्यांचा गोडवा उडाला, घराचे घरपण हरपले, सात्विक सौंदर्य विरले आणि मुख्य म्हणजे जगातले सगळे अन्नधान्य सुद्धा अकस्मात संपले. शिवांना वाटले, हरकत नाही, या वाचून जगाचे काही बिघडत नाही. पण थोड्याच वेळात अख्ख्या जगातले देव, मानव, ऋषी, पशु, पक्षी सारे प्राणीमात्र भुकेले होऊन शिवांपाशी आले. महादेव म्हणाले, थांबा, तुम्हाला जरा ज्ञान देतो. पण भुकेल्या पोटी कसलं ब्रह्म, कसलं ज्ञान? आधी अन्न द्या, मग पुढचं बोला. पण अन्न द्यायचं कुठून? कोणीतरी सांगितलं, संपूर्ण विश्वात फक्त काशीनगरातच एक घर आहे, तिथेच अन्न उपलब्ध आहे. सगळ्या प्राणीमात्रांच्या वतीने शिव म्हणून इथे भिक्षा मागायला गेले. ओम भवती भिक्षाम देही. आतून एक गृहिणीचा नाजूक आवाज आला, महादेवा, भिक्षेत काय देऊ, ज्ञान की वैराग्य? महादेवांनी पाहिलं, आता सुवर्ण सिंहासनी साक्षात पार्वती बसली आहे. मांगल्य लेऊन, पावित्र्य पांघरून, समृद्धीचे अलंकार घालून आणि तिच्या हातात आहे अन्नाचे अक्षय पात्र. वात्सल्याचे पळीने ती प्रत्येक जीवाला अन्न देऊन तृप्त करते आहे. प्रपंचाशिवाय परमार्थ प्रवृत्ती वाचून निवृत्ती शक्तीविना शिव अपूर्णच आहे, हा साक्षात्कार शिवांना झाला. शिव म्हणाले, ज्ञान वैराग्य प्राप्त होण्यासाठी आधी शरीरातील शक्ती आणि मनात शांती हवी. त्यासाठी सकस अन्न हवे. अन्न हे पूर्ण ब्रह्म, याचीच भिक्षा दे. ज्ञान वैराग्य सिद्धार्थ भिक्षा देहीच पार्वती. पार्वती हसली. तिने आनंदाने शिवांना भोजन दिले. शिव तृप्त होताच जगातले सगळे जीव देखील तृप्त झाले. त्या तृप्त अंतःकरणाने महादेव म्हणाले, तू सदाशिवाला सुद्धा पूर्ण करणारी सदापूर्णा आहेस. जगाची आई बनून अन्न पुरवणारी तू अन्नपूर्णा आहेस. सध्या गृहिणीच्या रूपातली ती शंकराची प्राणवल्लभा अन्नपूर्णा म्हणून विख्यात झाली. ही अन्नपूर्णा जगातल्या सगळ्या गृहिणींचं प्रतीक आहे. सोनेरी महालात राहणाऱ्या रुक्मिणीवर देखील द्वारकेतील सगळ्यांनी अन्न देण्याची जबाबदारी होती आणि झोपडीत राहणारी सुदामाची बायकोसुद्धा मिळेल ते रांधून घरातल्याला जेवू घालत होती. परिस्थितीचा फरक असेल, पण कुटुंबाला तृप्त करण्याची वृत्ती सारखीच आहे. कदाचित ही आठवण राहावी म्हणून नववधूला लग्नात माहेरहून अन्नपूर्णा देतात. तिची रोज पूजा करत गृहिणीने सकस अन्न शिजवावे, नाती जपावीत, घराला घरपण द्यावे, हे सगळं करत असतात. म्हणून गृहिणी कुठे काय करते असा प्रश्न कोणी विचारला तर गृहिणीच्या रूपात अवतीर्ण होऊन जगाचे पोषण करणाऱ्या अन्नपूर्णेची कथा आठवावी. तर बघा, ही अशी छोटीशी कथा आपल्या पुराणामध्ये सांगितलेली आहे. तर मी ते तुम्हाला सांगितली. आजचा हा व्हिडिओ जो आहे आपला पौर्णिमेनिमित्त अन्नपूर्णा मातेचे पूजेचा किंवा त्याचे काही महत्त्व जे होते ते मी तुम्हाला सगळे या व्हिडिओमध्ये आज शेअर केले. त्याच्यानंतर कथा सांगितली, त्यानंतर आपले कोणते मंत्र बोलायचे, दिवा कसा लावायचा, पूजाविधी वगैरे मी सगळं काही इथे दाखवलं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.